Karivade गोसावीवाडी येथील सिद्धयोगी महापुरुष मठाच्या भंडारा उत्सवाला मंगळवारी रात्री हजारो भाविकांनी गर्दी केली होती. पाहूया. कोकणामध्ये अनेक ठिकाणी असलेल्या गोसावी नाथपंथी सिद्ध महापुरुष मठांपैकी कारिवडे गोसावीवाडी येथील सिद्धयोगी महापुरुष मठाच्या भंडारा उत्सवाला मंगळवारी रात्री हजारो भाविकांनी गर्दी केली होती. कारिवडे गावचं ग्रामदैवत काळकाई तरंगकाठीसह सवाद्य पालखी मिरवणुकीनं उत्सवस्थळी दाखल झाल्यानंतर बहीण भावाचं नातं असलेल्या सिद्धयोगी महापुरुष आणि ग्रामदैवत कालिका मातेच्या भेटीचा अनुपम सोहळा याची देही याची डोळा पाहून भाविक धन्य झाले. सिद्धयोगी महापुरुषाचा हा प्राचीन मठ असून येथे नाथपंथी समाजाची संस्कृती आणि परंपरा जोपासली जाते. त्यामुळे आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रात नवनाथांनी केलेल्या समाजजागृतीची आणि सांप्रदायिक भावनेची येथे प्रचिती येते. हा नाथपंथीय मठ डोंगराच्या निसर्गरम्य परिसरात असून हे एक जागृत देवस्थानही मानलं जातं. तसेच राजसत्ता व पुरुमागाला जोडलेल्या या देवस्थानचा भंडारा उत्सव नाथपंथी परंपरेनुसार सुरू आहे. या उत्सवानिमित्त मठात मंगळवारी सायंकाळी उशिरा नाथ संप्रदायाच्या विविध धार्मिक कार्यक्रमांना विधिवत सुरुवात झाली. यावेळी विधीनुसार पूजा मान घालून मंत्रतंत्र म्हणून घट स्थापना करण्यात आली. त्यानंतर सिद्ध महापुरुषाच्या दर्शनासह नवस बोलणे व फेडणे यासाठी भाविकांची रात्री उशिरापर्यंत गर्दी होती. रात्री 11:30च्या सुमारास ग्रामदैवत कालिका मंदिरातून देवीच्या उत्सव मूर्तीसह तरंग सवाद्य पालखी सिद्ध महापुरुषाच्या समाधीकडे रवाना झाली. या पालखी मिरवणुकीत शेकडो भाविक सहभागी झाले होते. या सवाद्य पालखी मिरवणुकीचे सिद्ध महापुरुष मंदिराकडे आगमन होताच महिलांनी प्रथम औक्षण केलं. त्यानंतर सिद्ध महापुरुष आणि कालिका मातेच्या अविस्मरणीय भेटीचा क्षण पाहून हजारो भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. त्यानंतर रखवालीसाठी गाराणं घालण्यात आलं. मध्यरात्री सालाबादप्रमाणे ओटवणे येथील दशावतारी लोककलाकारांच्या नाटकाचा भाविकांनी लाभ घेतला. त्यानंतर या भंडारा उत्सवातील महत्त्वपूर्ण प्रसाद अर्थात सांदणीचं कारिवडे तसेच ओटवणे देवस्थानच्या मानकऱ्यांसह सावंतवाडी येथील सावंत भोसले राजघराण्याला देण्यात आला. बुधवारी सायंकाळी या मठातील कालिका देवीच्या उत्सव मूर्तीसह तरंग व पालखीचे कालिका मंदिरात प्रस्थान झाल्यानंतर या भंडारा उत्सवाची सांगता नाथ संप्रदायातील विविध परंपरांचं पालन करून होणार आहे.
कोकणामध्ये सिद्ध महापुरुष यांचे नाथपंथीय मठ आपल्याला दिसून येतात. ही एक योगी पुरुषाची नाथपंथीय परंपरा असून नाथपंथाचं जे आध्यात्मिक क्षेत्रातलं योगदान आहे त्या योगदानाचं महत्त्व जगाला सांगणारी, समाजाची बांधिलकी करणारी आणि मठसंस्कृतीने नाथपंथाचा प्रसार करणारे अशी ही साधू पुरुषाची एक अलौकिक अशी कर्मभूमी म्हणजे नाथपंथीय भूमी असं मानलं जातं कोकणाची. तर या आमच्या इथे आज सिद्ध महापुरुष हे एक देवस्थान Karivade गावामध्ये आहे. अगदी प्राचीन असं हे देवस्थान आहे आणि या देवस्थानाचा भंडारा उत्सव हा फेब्रुवारीमध्ये आज इथं आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा जो उत्सव आहे या उत्सवाला गावची गावराटीप्रमाणे कालिका माता आपल्या भावाला भेटायला या ठिकाणी येते आणि हा एक अगम्य असा अनुपम असा सोहळा इथे आपल्याला बघायला मिळतो. अनेक भक्त बेळगाव, कर्नाटक, गोवा या प्रांतातनं इथं येतात. या ठिकाणी योगी सामर्थ्याच्या समाधीचं पूजन होतं, गाराणे होतात आणि या गाराण्यातून लोक नवस फेडणं, ओटी देणं असे अनेक कार्यक्रम आपल्याला दिसून येतात. असा एक अनुपम दिव्य असा सोहळा म्हणजे ही एक नाथपंथीय परंपरा आज आपल्याला दिसून येते. गावराटीतील ही परंपरा ही आपल्याला सावंतवाडी संस्थानाशी सुद्धा जोडलेली दिसते. सावंतवाडी संस्थान आणि राजसत्ता आणि पुरोमाग याला जोडणारी अशी एक वेगळी आगळी अशी नाथपंथाची परंपरा आपल्याला या गोसावी समाजाच्या वतीनं भंडाऱ्याच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते. हा एक चांगला असा योग, सुदिन योग म्हणजे भंडारा. भंडारा हा देवाचा जागर दिवस म्हणून इथं साजरा केला जातो. अनेक अनेक सुहासिनी या ठिकाणी भंडाऱ्याच्या निमित्तानं या पवित्र अशा पुण्यक्षेत्राला भेटी देत असतात आणि या सिद्ध महापुरुषाच्या कृपेने त्यांच्या जीवनाची भरभराट होत असते. हे नाथपंथीय योगी पुरुषाचं सामर्थ्य, एक पावित्र्याचं देवस्थान आणि असा हा एक अनुपम अलौकिक सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा असा आपल्याला दिसून येतो.